गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अकोला जिल्ह्यातील महानुभाव मंडळाच्या वतीने स्थानीय जानोरकर मंगल कार्यालय अकोला येथे तीन दिवसीय धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला महानुभाव अनुयायांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याने मंगल कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. नामाचे दाय ठाय व प्रायश्चित विधी निरूपणाकरता पंतभूषण परमपूजनीय आचार्य प्रवर श्री भास्कर बाबा महानुभाव शहादा यांच्या मधुरवाणीतून दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान आणि तीन दिवसीय कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी भव्य मिरवणूक व शोभायात्रा संपन्न झाली. ते दररोज सकाळी आठ ते दहा व दुपारी तीन ते पाच या वेळेत नामाचे दहा ठाय यावर बाबांनी नामाचे महत्त्व विशद केले. या कार्यक्रमाचे नियोजन महंत कृष्णमुनी बाबा अचलपूरकर सेवलीकर यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोठे बाबांचा अवसर विधीही मोठ्या दिमाखात संपन्न करण्यात आला. यावेळी अचलपूरचे कृष्णमुनी बाबा सेवलीकर यांचा सत्कार स्मृतिचिन्ह देऊन अकोला महानुभाव मंडळांच्या वतीने करण्यात आला. तर भास्कर बाबा यांची तिळांच्या लाडूंनी तुला करण्यात आली व हा प्रसादही वितरित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अकोला जिल्ह्यातील महानुभाव अनुयायांनी अथक परिश्रम घेतले. ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह अकोला.
केलं नाही, पाणी घालून भेसळ केलेलं, जेव्हा पटल तेव्हा फिल्टर केलेलं, पाहिजे तेव्हा पी. दात न था तब दूध दिया, अब दात दिया तो कोई रोटी नहीं देगा, तो काय खायला देणार नाही. अरे सीर बनाया तो शेर बनाया, यही खुदा का काम, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. ही एवढी मंडळी हे आपापल्या जागेवर होती. त्यांच्या काय असं ठरलं होतं का आजच्या दिवसाला अमक्याच्या जेवण खायचे आहे, असं काय ठरलं होतं? ते काही येणार होते, पण हा सगळा योगायोग. आणि खरोखर चाड असेल, त्या राणीला चाड होती, ती राणी सासराला, पतीच्या सासरवासाला, जगाच्या बोंबल्याला काही घाबरली नाही.
श्री चक्रधर स्वामी की जय. आचार्य प्रवर श्री मोठे बाबा की जय.
आमच्या सगळ्याच अकोला निवासी महिलांनी हे मेहनतीने केलेले लाडू आणि त्या लाडूने श्री गुरुवर्यांची तुला झाली. धन्यवाद ते महिला की ज्यांच्या हाताने हे लाडू तयार झाले. एक मिनिट तशीच राहू द्या. सर्व महिला मंडळ इथं फोटो काढण्यासाठी येतील. ज्यांना ज्यांनी जे सहयोग दिलेला आहे त्या तिळाच्या लाडूसाठी.
नऊ आणि दहा आपल्याला दुपारच्या सत्रात.
दंडवत.
Audio Jungle.